ही बघ, ही गाडी आपली रेंज रोवर, ही रेंज रोवर AKASH MHATRE, AKASH MHATRE. हाय नमस्कार मित्रांनो, मी AKASH MHATRE, तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे ना. आज मी जाणार आहो, म्हणजे आता वाजले किती, दहा वाजले ना, साडे अकराला मला जायचं कल्याण नाका शिर्डीला चालले मी. कारण का मी दरवर्षी झाले आता सात आठ नऊ वर्ष झाले असतील माझ्या birthday ला मी शिर्डीला जातो साईबाबांच्या दर्शनाला. आज सोबत घेऊन जाणार आहे मयूरला आणि आज मोठा प्रँक होणार आहे. म्हणजे मयूरला सांगले मी नाही का आपले मित्र येतात भिवंडीवरनं, तर रेंज रोवरनं तर चांगली कुठली तरी गाडी घेऊन येतील, त्यांच्या गाडीत बसून जायचा, त्यांच्यासोबत ड्रायव्हर पण आहे. तो बोलतो हो जाऊ आपण बोलतोय. मग आता मी काय केलं, मी बस बुक केलेली आहे, बसवरती स्लीपर बस बुक केले, त्यात दोन सीट आजूबाजूचंच बुक केलं. आम्ही बसमध्ये जाणार आहोत, पण त्याला मी काही सांगलं ना का आपण बसमध्ये चाललो. आता निघतो आपण स्वामी समर्थांचं दर्शन घेऊन घरातनं. आता वाजल्यान किती, आपण दहा वाजल्यान, साडे अकराला येईल तेवढ्या आपली गाडी बस तिथे ना आपण जाऊ. चला आता आपण स्कूटी ठेवणार आहे अर्ध्या रस्त्याला ना. आता मयूरला घ्यायला चालले त्याच्या घरी गावात. चल कुठे रेडी आहे का तू? हा अरे कवा भाई रेडी ना? अरे तो गाडीवाला थांबले आपल्याला कौशा. चल मित्रांनो, आता आम्ही आमच्या गावचे साईबाबाचं दर्शन घेऊन निघालो शिर्डीला ना. तुम्हाला तर माहित आहे गाडी कुठली आहे ते, आपण मयूरला सांगला ना गाडी कुठली येणार आहे मित्राची, त्याला सरप्राईज द्यायचा आपल्याला ना. तो बोलतो मी आज पहिल्यांदा झाले. म्हणजे तुझी एज किती आहे? हा ट्वेंटी थ्री. एवढ्या वर्षानंतर तो आज पहिल्यांदा शिर्डीला चाललाय खरंच. आणि तुम्हाला तर माहिती आहे मी तर दर महिन्याला जायचो, पण आता धाबा चालू केल्यापासून मला शिर्डीला जायला भेटत नाही. चला आज मयूरला घेऊन जाता फर्स्ट टाइम. मी मी भरपूर मित्रांना फर्स्ट टाइम घेऊन गेला, जे गेले नव्हते त्यांना. आपण चालू करूच का सध्या आपली जवळ गाडी नाही आहे म्हणून दर महिन्याला जायचं चालू करू आपण. म्हणजे नाक्याला गणपती बाप्पा मोरया, जय वाघेश्वर भगवान की. चल मयूर, हा चल कल्याण, डायरेक्ट कल्याणला आपण गाडी ठेवू. चालले ना आपण डायरेक्ट चार्जिंगचा बोर्ड आहे पिनचा. अरे ना असं काही, अरे तुला काय वाटतं, मजा वाटतं चार्जिंगचा बोर्ड ते गाडी. नाईन्टी फीट रोडने आता आम्ही डायरेक्ट जाणार पत्री पूल आपला आहे तिसाई उड्डाणपूल, तिथनं आम्ही जाऊ डायरेक्ट कल्याणला. तिथं आपला मित्र येणार आहे, तुम्हाला तर माहित आहे आपला मित्र येणार आहे तो. आम्ही पोचलो आता इथेशीन भिवंडी हा फाटा आहे हो, कल्याण फाटा इथला कल्याणचा. इथनं बसे येतात, तर बघा इथं बशी थांबतात जर तुम्हाला कुठे जायचं शिर्डी बिडीला ना. आम्ही इथं थांबणार आहोत ना, मयूरला अजून माहीत ना. मयूर आता मी तुम्हाला दाखवला बाहेर, तर आम्ही जेवायला थांबल्या. मयूरने काय काय बोलला मगाशी गाडीबद्दल ना. आता आम्ही थोडासा जेवता ना, मग आमची गाडी येणार आहे पावणे बारा वाजता आपला मित्र येईल, मग आम्ही त्याच्या गाडीत बसू, तर मग आम्ही जाऊ डायरेक्ट शिर्डी. आणि एकदा थांबणार आहे मध्ये स्टॉपवर.
आता आमची गाडी येणार आहे इथेशीन भिवंडी नाक्याला ना. आम्ही आता हे पेट्रोल पंप आमची गाडी लावून चालल्या. जर आज उद्या काही झाला तर हे जिम्मेदार नसतील, आम्हीच असू. <laughs> कसं चाललो आम्ही आता. सर मयूर ऑइल पेट्रोल पंपावर आम्ही गाडी लावली. मयूर कसा डुलतोय. चल मयूर, आपली गाडी थांबली, आपला मित्र वाट बघतो आपली. चल येईल तो लवकरच. बाई ही आमची गाडी आहे ना. आता मयूरचं रिएक्शन बघू आपण. मयूर
बड़ा हरामी हो बेटा।
भाई मजा आया।
ही बाई ही गाडी आपली रेंज रोवर, ही रेंज रोवर AKASH MHATRE, AKASH MHATRE. हो हो देतो देतो. मयूरचा चेहरा बघा गाईच. हीच आमची डॉल्फिन, मयूरची रेंज रोवर आणि मयूरची इनोवा. हीच ती गाडी. मयूरला संद्रूप मधनं फोटो काढायचं होत आणि मयूरला या गाडी थांबून कुठेतरी बोलतो आपण घाटान फोटो काढू, संद्रूप मधल्या निघू. हो बरं चालेल. हीच ती डॉल्फिन. मित्रांनो तुम्हाला स्लीपरचा जर प्रवास करायचा असेल तर तुम्हाला दाखवतो, तुम्ही ऑनलाईन पण बुकिंग करू शकतास. आपला कसा कलर एकदम कडक ना, डायरेक्ट झोपायचा, आजूबाजूला कोणता त्रास नाही काही ना. डायरेक्ट गारून बसून सीटवर डायरेक्टली झोपायचा. मयूर मात्र रिलेशन बघू शकता तुम्ही. आणि हा आमचा सीट आहे स्लीपरचा बघा, बादशाह झोपून जाऊ दोघं आम्ही. चला जा तिकडे, चढ वरती वरती चढ. परत कसं मध्ये बसतोय. मग कसा वाटला तुला? हा शिस्तीन झोपायचा आपला, चादर घ्यायच्या अंगावरती, एसी आपल्या वरती आहे ते बघ चार्जर. तुला मगाशी बोललो होतं ना मी चार्जर भेटेल तुला. बघू शकता एक रूम पेक्षा कम्फर्टेबल आहे स्लीपरला, तुम्ही आरामात. आणि येताना एक चादर तर नक्कीच बरोबर ना, डायरेक्ट झोपू शकता. तर तुम्ही आरामात येऊ शकता. मयूरचा थोडा मूड ऑफ झाले पण त्याला समजेल नंतर. तो जाम मोठा प्रँक होता पण मयूर गेला. आता आपण कोणची गाडी तर ना मागू शकत, कारण का आपली गाडीचा प्रॉब्लेम झाले म्हणून आपल्याला कोणची गाडी मागता नाही. आपली गाडी आपण कोणाला पण देऊ शकतो, पण आपल्याला कोणची गाडी मागताना जाम भीती वाटतं. आपली गाडी लवकरच आपण दुसरी गाडी येईलच आपली, तोपर्यंत आपण शिर्डीला बसचाच प्रवास करू. दुसऱ्यांची गाडी नेताना आपल्याला जाम भीती वाटतं, काही झाला काही केला तर, आणि कोणचे मागता पण नाही आपल्याला. चला आता बघू, आपला आपण एकटाच प्रवास करू, कारण की आपला पार्टनर गेला आहे मयूर अर्धवटच, कारण की त्याला नाही जमत प्रवास बस. मित्रांनो रात्री दोन वाजता गाडी पॅराडाईज हॉटेलला थांबते आपल्या खर्डी वाशिंद या रोडला. तुम्हाला बाथरूमला किंवा काही जेवणाची सोय असेल तर जेवणाचे पण तुमच्या इथं होऊ शकतो हॉटेलला. सर्व बस इथे थांबतात.
मित्रांनो आता वाजले पाच सकाळचे आणि मी पोचलो आता शिर्डीमध्ये. पाच तासामध्ये कंप्लीट बसने इथे पोहोचवला शिर्डीमध्ये. चला आता आपण उतरलो खाली मित्रांनो. आता चाललो आपण मंदिराच्याकडे. तिकडं आपला रूम बुक आहे, तिथं जाऊन फ्रेश बिश होऊ ना मग नंतर आपण दर्शनाला जाऊ. मित्रांनो जेवढ्या पण पालख्या येतात आपल्या मुंबईवरनं, जेवढ्या पालख्या येतात तेवढा पहिला खंडोबा देवाचं दर्शन घेतात, मग आपल्या साईबाबांचं दर्शनाला जातात मंदिरात. खंडोबा देवाचं दर्शन घ्यायचं असतं पहिला. मित्रांनो तुम्ही दर्शन घेऊ शकताय साईबाबांचा मंदिराच्या परिसराचा. माझ्यासाठी जाम चांगला दिवस आहे का माझी बड्डेची आज सकाळ म्हणजे शिर्डीमध्ये झाले ना. साईबाबांचं दर्शन घेऊन मी घरी निघणार आहे. तेवढं तुम्हाला दाखवतोच मंदिराच्या आजूबाजूचा परिसर. ना मी एकटाच आलो कारण का काही कारणास्तव मयूर रिटर्न गेला, काही तब्येत बरोबर नव्हती. मंदिराच्या जवळच रूम भेटला साईवीरा. आता जातो मी आतमध्ये जरा, आणि आपल्या डोंबिवलीच्या गाड्या आहेतच तशा, म्हणजे आपली पब्लिक आहे आतमध्ये. चला फ्रेश बिश होऊ ना मग आपण जाऊ दर्शनाला. चला मित्रांनो आपल्याला पाचशे रुपये रूम भेटले. आपल्याला काही फ्रेश व्हायचं, दर्शनाला जायचं फक्त आणि मोबाईल चार्जिंग बस, बाकी काय नको. मित्रांनो आता मस्तपैकी आंघोळ बिंगोल करू आपण ना मग येऊ दर्शनाला. दर्शन केल्यानंतर तुम्हाला दाखवू आपण मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आणि आपण जेवणासाठी पण जाणार आहे. आणि दुसरी गोष्ट आपण तिथनं लाडू घेणार आहे, तुम्हाला दाखवेल काय काय आपण तिथनं शॉपिंग करणार आहे शिर्डीमधनं. आता जाणार आपण दर्शनाला. आता बघू वाजल्यान आठ वाजल्यान, आतमध्ये किती टाइम लागतोय दर्शनाला. भरपूर आज संडे आहे त्याच्यामुळे आज गर्दी जास्ती असणार आहे. जाऊन आतमध्ये आपण दर्शन घेऊ, नंतर तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवू आपण. चला आपण आता चाललो लाईनीला. मित्रांनो मोबाईल आपल्याला काउंटरमध्ये जमा करायला लागेल. मोबाईल, चप्पल, जे पण आपल्या मूल्यवान वस्तू आहेत ते आपण ठेवू, मग जाऊ लाईनीला. मित्रांनो पहिले इकडे लाईन लावायला लागत होती, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर लाईन इकडे होती. तर आता हे बघा इकडे डायरेक्ट हॉल केल्यान. या हॉलमध्ये तीन हॉल आहेत, एक एक हॉल लाईनीत सोडताना मग वरनं असं दर्शन घ्यायला आतमध्ये जायचं मंदिराच्या गाभाऱ्यात. मित्रांनो आता आपण चप्पल आणि इथं मोबाईल ठेवायचा ना मग आपण जाऊ दर्शनाला. मग आपले व्हिडिओ नंतर डायरेक्ट तुम्हाला बाहेर आल्यावरती बघायला भेटेल. तुम्हाला शिर्डीमधले जर साईबाबाचा फोटो घ्यायचा असेल तर तुम्ही बघू शकता किती भारी मूर्ती आहे, घरात लावायला, ऑफिसमध्ये पण लावू शकता तुम्ही. ही बघा किती भारी मूर्ती आहे, असं छानपैकी मूर्ती आहे तिथं. स्वामी समर्थांची मूर्ती पण आहे. जर माला पाहिजे तर माला पण आहेत.
फुलं दिसतात ते आतमध्ये नेऊन देत नाही, फक्त हे विकतात, पण अर्ध्या रस्त्याला आपल्या हातात घेतात ती फुला. आतमध्ये मंदिरात साईबाबाच्या गाभाऱ्यापर्यंत नेऊन देत नाही ती फुला, घेऊन फायदा नाही. तुम्ही जर शिर्डीला आले तर कधी घेऊ नका ती फुला, गुलाबाची फुला आतमध्ये जात नाही ती. जर तुम्ही शिर्डीला आले ना जर ते लाडू ना नेतले तर फायदाच नाही. हे बघा इथं लाडू भेटतात, वीस रुपयाला एक लाडू आहे, शंभरचे पाच देतात. मी पण घेतला आतमध्ये, माझ्या किशन ठेवल्यान. तर तुम्ही नक्की या, लाईन लावा. आज लाईन पण नाही, गर्दी पण नाही तेवढी लाडू घ्यायला. मंदिर मुखदर्शन जर तुम्हाला घ्यायचं असेल तर इथनं मुखदर्शनला तेवढे काही लाईन नसतं. हनुमंत मंदिराच्या बाजूलाच आहे मुखदर्शनाची लाईन. द्वारकामाईकडे बघा किती दर्शनाची लाईन आहे, बरीच गर्दी असते इथं. आणि तुम्ही बघू शकता आपल्या साईबाबांचे कलश. शिर्डीला आले तुम्ही साईबाबाच्या दारातनं, जर तुम्हाला जर तिथं गोल्डन मॅन होऊन जायचं असेल तर भाई तुम्ही इथनं गोल्डन मॅन बनून जाऊ शकता. बघा म्हणजे ती डिझाईन भेटेल तुम्हाला, आणि एक ग्राम सोनं असतं काही. डायरेक्ट बाबाजवळच्या गोल्डन मॅन बनून जा. तर तो चार नंबर गेटच्या समोर I love Shirdi होता, तो नाव वाटतं कडला आता. पहिले या जागेवरती तो नाव होता I love Shirdi. तर हे जर तुम्हाला बघायचं असेल चार नंबर गेटच्या समोरच आहे. बघा किती भारी महाराजांचं दृश्य दाखवलेलं आहे आणि भव्य अशी मोठी मूर्ती बांधलेली आहे महाराजांची. बघा लाईव्ह मध्ये पाणी कसा ना, भरपूर पब्लिक तिथं फोटो काढतात, मस्त वाटतं एकदम. संध्याकाळच्या टायमात तर भारी वाटतं, पण आता कसा ऊन आहे. हे आताच दोन वर्षाच्या आताच झालेला, एक वर्षाच्या आताच झालेला आहे. मित्रा कितीला मोठा हार, कितीला तो? यो हार कितीला मोठा वाला गाडीला? साडेतीनशे रुपयाला मोठा हार. पण मी गाडी आणली ना. आता पेरूचा सीझन आहे, तुम्हाला शिर्डीमध्ये पेरू तर जामच बघायला भेटेल. सर्व पेरू पेरू.
जाग्यालाच होत त्याला.
आलो आपण आपल्या हॉटेलवरती. आता इथनं आपलं सामान घेऊन आपण निघू प्रसादाला. मित्रांनो, आता रूमवर आलो मी, कारण मला तीन तास लागले दर्शनाला, कारण जाम गर्दी होती रविवार असल्यामुळे. आणि जर तुम्हाला जर शिर्डीला जर लवकर दर्शन घ्यायचं असेल तर तुम्ही पास काढायला लागला तर पास करून तुमचं अर्ध्या तासानं दर्शन होईल, नाही तर अडीच तीन तास तर लागतीलच कुठंच गेले ना. पण मजा आली शिर्डीला आणि एकवीरला जर गेल्यावरती कवाच थकवा नाही, किती पण लाईन असो किती गर्दी असो, आपला थकवा दूर होतं. तसंच आपला शिर्डीला पण आल्यावर सेम होतं. मला डेली यायला सांगितलं तरी चालेल. पहिले मी दर महिन्याला शिर्डीला यायचो, पण मला आता धाब्याच्या मुलाला यायला नाही भेटत ना, टाईम भेटेना. आपल्या गाडीचा पण थोडा प्रॉब्लेम झाले, आपली गाडी पण एवढे लांब यायला जरा प्रॉब्लेम देईल म्हणून मी गाडी घेऊन येत नाही. त्याच्यामुळं ना पुढच्या महिन्यापासून आपण नक्कीच ट्राय करू शिर्डीला यायचं. आपल्या शिर्डीला यायचं असलं आपण कसा पण येतो, ट्रेनला पण येऊ ना, बसला येऊ, तुम्ही बघला. भाई आपल्या मयूर शेठची तब्येत जरा खराब झाली म्हणून मयूर शेठ रस्त्यांच्याच घरा पाठवलं त्याला मी, जा बरं नेक्स्ट टाईम जाऊ आपण. तर तुम्हाला प्रँक चालू केला तर कसा होता तो समजेलच तुम्हाला, तिथं गेल्यावर त्याचा कसं फेस झाला. आता मी जाणार आहे महाप्रसादाला, महाप्रसादाचा लाभ घ्यायला. शिर्डीला आल्यावर तुम्ही दोन घास तरी तिथलं महाप्रसादाचं साईबाबाच्या भंडाऱ्याचं खा. आता मी तिथे जाऊन तुम्हाला दाखवेल काय सिस्टीम आहे तिथली. मित्रांनो, माझा बड्डे आहे म्हणून मी शिर्डीला दरवर्षी साईबाबाच्या भेटीला येतो ना. असं काही ना की मी पार्टीला घाबरून शिर्डीला पलाता असे बोलतील का एक पोरा, पण मी संध्याकाळचे तसं घरी जाणारच आहो. नऊ वाजे नऊच्या आतच घरा पोचणार आहो, तेव्हा आपण पार्टी सगळा करू. पण एक स्वतःसाठी कुठल्या तरी देवासाठी आपण तो दिवस दिला पाहिजे. आपल्या आयुष्यातला तो दिवस असतो, एक चांगला दिवस असतो आपल्यासाठी, तो आपण नक्कीच देवाच्या दर्शनाला दिला तर अतिउत्तम होईल. मित्रांनो, जी आपल्याला उदी भेटलेली आहे ना, कधी पण आपल्यावर किती संकट आले ना, हे आपले खिशान तरी ठेवा, ना तर आपले थोडे तरी डोक्याला लावा. आपला लहान पोरं कोणी लढत बिरत असेल ना त्याला लावा. याच्यात एवढी पावर आहे ना साईबाबांच्या उदीमध्ये, तर प्रत्येकाला अनुभव तर माहीतच असेल. चला, अशा प्रकारे आपली बॅग उचलली आणि आता मी निघलो जायला महाप्रसादाला. मग तिथनं आपण डायरेक्ट घरा जाऊ. घरा कसं जाऊ तर तुम्हाला दाखवेलच, बसला तरी जाईल ना तर कारमध्ये तरी जाईल, दोन गोष्टी दोन कशात तरी तरी जाणार. मित्रांनो, या साईडला मंदिर आहे आणि हे बघा तुम्ही समोर बघू शकतास महाप्रसादाला जायचा रस्ता. आता मला चालतच जायला लागेल, गाडी ना आणली म्हणून. पोरांना यो प्रसाद खायला जास्त आवडतं, यो प्रसाद त्यांना नाही कमी आवडतं. यो प्रसाद खाऊन बघा का तुम्ही, किती मोठा महाप्रसाद आलाय, भरपूर मोठा. मध्ये एंट्री मारताना बघू शकता तुम्ही साईबाबा कसा भोजन बनवताना. मी बघा असा बॅग घेऊन चालल्या. मेन सूचना बघा जरा, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. इथे दोन लाईनी असतात, तुम्हाला एक दोन तीन चार लाईनी आहेत.
फ्री फ्री पण आहे, लाईन दुसरी आहे.
महाप्रसादाचा तुम्ही बघू शकता, लहान पोरांसाठी तीस रुपये आणि मोठ्यांसाठी पन्नास रुपये आहे.
आपण आता तिकीट काढला मित्रा भोजनालयाचा पन्नास रुपयाचा ना. आता वरती चाललो आपण, तुम्हाला दाखवतो वरती गर्दी किती असेल ती. मित्रांनो बघू शकता साई संस्थेचे स्वच्छता बघू शकता तुम्ही आतमध्ये, आणि खरंच जाम भारी स्वच्छता. आणि आपल्याला प्रसादामध्ये काय काय येतं तुम्हाला दाखवतोच. हात देवासाठी सोय बघा तुम्ही किती भारी, एकदम स्वच्छता. हात देऊन आता जाऊ जेवण करायला. तुम्ही बघू शकता साईबाबा संस्थांचे जेवणाची सोय, भोजनाची, साखर, चटणी, शेंगदाण्याची, दही आणि भाज्यात दोन भाज्यात रवा, कांदा, दाल भात, पापड, चपाती. तर तुम्ही नक्कीच जेवायला या इथे, प्रसादाचा लाभ घ्या. हॉटेलला तर आपण नेहमीच जेवता. नॉर्मल पापड नाही घेत आपण. चला मित्रांनो, आता मस्तपैकी आपण भोजन केला आणि मग आता आपण निघतो. आता आपल्याला गाडी बघायची आहे घरी जायला. आता वाजल्यान किती, साडेबारा वाजल्यान. बघू चला. आपल्याला पण फोटो काढायचा होता, पण एकटा जाऊ, कोणाला सांगशील फोटो काढायला, नको. चला बघा यांची फॅमिली बघा. आता आपण गाडी बघू, चला आपल्याला गाडी बघायची आहे. भोजनाच्या आजूबाजूचा परिसर बघा किती भारी, फवारे बिवारे. आता आपण गेटमधनं बाहेर निघतो. आता इथनं आपण बघू बस भेटते का. बस भेटली मग आपण नाशिकला जाऊ. नाशिकवरनं आपल्याला मुंबई नाक्यावरनं गाड्या जाम भेटतील. मित्रांनो फायनली बस भेटली आपल्याला. पाचशे रुपये तिकीटमध्ये आपल्याला डायरेक्ट कल्याणला पोहोचवेल ना. ए सी पण फुल कुलिंग आहे. नमस्ते. आपल्याला लवकर घरात जायचं आहे, कारण का आपलं बर्थडे सेलिब्रेशन करायचं, आपल्या फॅमिलीसाठी थोडा टाईम द्यायचा आपल्याला. चला. महात्मा ज्योतिबाई फुले सावित्रीबाई यांचा पुतळा, नाशिक. शिर्डीमधनं दुपारी एक वाजता मी निघल्या बसमध्ये, या या बसमध्ये गाडी भेटत मध्ये लवकर यायचं होतं म्हणून आता इथं हॉटेलला थांबवले. त्याही सहा घंटे गाडी चालून ते आता इथं थांबवले. ते हवे हॉटेल फेमस नाही. आता इथनं मला घरी यायला अजून तरी पण दोन तास लागतील. जाम टाइमपास झाला, त्यापेक्षा आपली गाडी आणलेली बरी. लय हाल झालं, पण काही टेन्शन नव्हता, एकदम झोपूनच आलो तसा ना. आता घरी गेल्यावरती घरी गेल्यावरती आपण ब्लॉग एंड करू. तोपर्यंत तुम्हाला कसा वाटला आपला ब्लॉग नक्कीच आवडेल. मित्रांनो आता मी कल्याणला उतरत होता, मला ब्रिजच्या खाली ना यांनी मला पार बसवल्याने पार एक किलोमीटर पुढे नेला. मग तिथे गेलं त्याला शिव्या दिल्या तर त्यांनी खाली उतरवला. आता ईशा परत चालत चालल्या, मी परत बसमध्ये येणार नाही. लय हाल होता, जाम त्रास दिला मला. ना आता भाई आपल्याला घ्यायला आल्या आपला मित्र बघू चला. मित्रांनो, आता आपले मित्र मला घ्यायला आले ना दोघा. मला वाटलं मोठी गाडी घेऊन आले असतील. आता पण त्याही माझा किस्साच केला, याही पण माझ्या हालत खराब केला. ये माझ्या स्कूटी घेऊन आले आणि मला न्यायला. एक तर मी शिर्डीला दमून आल्या आणि हे मला न्यायला. चला मित्रांनो, आजचा आपला शिर्डीचा ब्लॉग मी आता घरी गेल्यावरती एंड करणार आहो ना. आता आपण निघतं घरी जायला ना. तुम्हाला दुसरा ब्लॉग आपला केक कापताना बघू. आज केक कापायचं बोलवले आपल्या मित्रही दोघा तिघाही केक कापाला ना. तवऱ्या नेलं तर आपल्याला घ्यायला. बघा आपले पार्टनर. अरे लावले आपल्या गाडीची वाट मयूरनी.
दापाचा कमी रे, दापाचा कमी.
हा, ठोकली.
ठोकली आणि गाडी ठोकली आणि ना बाबू.
मस्त काम केलास. चला मित्रांनो, आता पोचलो मी घरी ना. आपल्या गावातला साईबाबा मंदिरचं दर्शन घेतो आपण बाहेरूनच आणि मग आता आपण ब्लॉग एंड करणार आहोत घरी गेल्यावर. मित्रांनो, आता फायनली घरा पोहोचलो आणि वाजलं पावणे दहा वाजलं. मला टोटली दहा तास लागले घरा पोचायला. हीच जर गाडी असती तर मी पाच तासांत घरा आलो असतो. परत जाणार ना बसला गेलो तर ट्रेनला जाईल, वंदे मातरमला. नेक्स्ट टाइम गाडी घेऊनच जाईल. आणि तुम्हाला कसा वाटला आजचा आपला ब्लॉग? नक्कीच आवडला असेल तर आपल्या चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय बाय.